आज शाळेचा पहिला दिवस. रेणापूर येथील श्रीराम विद्यालय येथे जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, लातूर यांच्या संकल्पनेनुसार एक मूल एक झाड लावून विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, पुष्पगुच्छ देऊन मोठ्या उत्साहात प्रवेश उत्सव साजरा केला. यावेळी रेणुका शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री देविदासराव कुटवाड, सचिव ॲडव्होकेट पंडितराव उगिले, प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे, सतीश मोरे, शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष देविदासराव कुटवाड बोलताना म्हणाले की आजचा दिवस हा आपल्यासाठी आनंदाचा दिवस आहे आणि जिल्हाधिकारी यांनी जी संकल्पना मांडली आहे, आजच्या दिवशी एक मूल एक झाड लावून प्रवेश उत्सव साजरा करावा, ही खरोखरच एक चांगली सुरुवात आहे. यामुळे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी मदत होईल आणि जिल्हाधिकारी यांनी जी संकल्पना मांडली आहे त्याचे सर्वांनी पालन करून पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी प्रयत्न करावा, असे ते म्हणाले. N FOR NEWS करिता कोंडीराम काळे, ब्युरो चीफ, मराठवाडा.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.